गुड मॉर्निंग सर्वांना. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदीनं आनंदितच राहा. Vaishali's Vlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी आज पाऊस पडून गेलेला आहे. भरपूर 6 वाजल्यापासून पडत आहे पाऊस. असं निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे. लाईटसुद्धा गेलेली आहे, त्यामुळे काय पाणी गॅसवर तापवायला लागलेलं आहे. सर्वजण झोपले आहेत आत. मी आपली आवरून आली आहे, गार पाण्याची आंघोळ केली, चहा मस्तपैकी झालेला आहे. तुमचा झालेला आहे की नाही सांगा. थोडा सूर्यसुद्धा दिसत आहे.
सकाळी सकाळी म्हटलं स्वयंपाकालाच घालून घ्यावं. पहिला कणिक मळून घ्यायला लागलेली आहे मी. पहिले कणिक मळून घेणार आणि नाश्त्याला म्हटलं आज उपीटच करावं. त्यामुळं कणिक मळून झाली झाली म्हटलं की लगेच मी नाश्त्याची तयारीला लागणार. आणि वांग्याचीच भाजी आज पण करणार आहे. रात्री मेथीची केली होती भाजी, त्यामुळे आता म्हटलं परत आज पण वांग्याची सकाळी काय खाऊ शकते, संध्याकाळी दुसरे काहीतरी भाजी करता येईल. कणिक मळून ठेवलं, त्यावर झाकून ठेवणार. कणकेवर झाकलं म्हटलं की लगेच नाश्त्याच्या तयारीसाठी कांदा आणि लगेच वांगीसुद्धा तयारी करणार. तर मी इथे एक ताट घेतलेलं आहे, चाकू आणत आहे मी. 2 कांदे घेणार, कारण एक कांदा उपीटासाठी वापरणार आणि एक कांदा वांग्याच्या भाजीसाठी वापरणार. त्यासाठी हे काय तिखट कांदे नाही, त्यामुळे डोळ्यातून काय पाणी येत नाही. पहिला कांदे चिरून घेणार. सर्वजण झोपलेली आहेत तोपर्यंत का म्हटलं आपली आपली कामं आपण करून टाकावी फास्ट सकाळची. नंतर दुपारनंतर क्लासेस आहेत, लाईव्ह क्लास असल्यामुळे दुपारचा वेळ हा क्लासमध्ये जाणार, त्यामुळे म्हटलं आत्ता सर्व आवरूनच घ्यावं. अशा पद्धतीने एक कांदा चिरून झालेला आहे. मिरची तर 2 घेतलेली आहे, चौघांच्यासाठी उपीट बनवणार त्या बेतानेच 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हा कांदा लगेच वांग्याच्या भाजीसाठी मी दुसरा कांदा घेतलेला आहे. मिरची चिरून घेत आहे मी.
दोन मिरच्या आहेत मोठ्या मोठ्या, तिखट आहेत म्हणून मोठ्या मोठ्याच कापलेल्या आहेत. हा कांदा आपण वांग्यासाठी मी चिरत आहे. हे सर्व साहित्य जे काय फोलपाटं वगैरे कांद्याचे आहेत ते मी बाहेर टाकणार गार्डनमध्ये झाडांना, जेणेकरून खत मिळेल. हे वांग एकच मी घेतले कारण बास होतं चौघांच्यासाठी, एक मुलगा खातो एक मुलगा नाही, त्यामुळे एकच घेतले. बघा वांग्याला कीड लागलेली आहे. कीड लागलेला भाग हा मी एक काढणार आणि जो कीड लागलेला नाही तोच घेणार आणि चौकोनी चौकोनी असे काप करून घेणार वांग्याचे. इथे भात तयार झालेला आहे. दुधाचं पातेलं खाली उतरून घेते, अजून काही दूध आलेलं नाही, हे कालचंच दूध आहे. लगेच मी उपीटासाठी कढई चढवणार आणि भांड्यामध्ये पाणीसुद्धा लगेच उपीटासाठी ठेवणार. अशा पद्धतीने कढई भांडं मी घेऊन आलेली आहे. या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. गॅस लावून घेणार आणि जे माझं तळणीचंच तेल होतं या कढईमध्ये तेच मी ओतणार त्यामध्ये उपीटासाठी. आणि मोहरी प्रथम घालणार, मोहरी तडतडली की मग जिरे टाकणार. मोहरी टाकून घेतली आणि हलवली. बघा तडतड असा आवाज येत आहे. त्यानंतर जिरे टाकून घेतलेले आहेत आणि मिरची आणि कांदा टाकून मी हलवायला घेतलेला आहे व्यवस्थित. मिठाची अजून पिशवी म्हणजे मीठ काढलेलंच नाही, त्यामुळे पिशवीतलं पीठ सांडलं थोडं खाली पायातच. व्यवस्थित पिशवी मी फाडली नव्हती त्यामुळे. त्याच्यातच मी काय केलेलं आहे, कांद्यात थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हलवायला लागलेली आहे. हे तळणीचं तेल दुसऱ्या भांड्यात काढून घेणार, जेणेकरून मला या कढईमध्ये वांगं फोडणी टाकता येईल. यासाठी मी म्हटलं पहिला कढईच रिकामी करून घ्यावी. उपीट इकडे टाकलेलं आहे, पाणी घालून सुद्धा तयार आहे आणि त्याच्यावर झाकून ठेवलेलं आहे. मी खाली शेंगदाणे कुटत आहे कारण आमच्या इकडे लाईट गेलेली आहे सकाळचीच, पाऊस पडत असल्यामुळे. अशा पद्धतीने कूट झालेला आहे. तेल तापल्यानंतर मी जिरे मोहरी टाकलेली आहेत.
ए उठा.
मोहरी टाकून घेते आणि लगेच कांदासुद्धा परतायला घेणार. हिंग टाकत आहे. फोडणीमध्ये हिंग असलं की पोट बेतानं राहतं म्हणून हिंग टाकत आहे. त्यात थोडीशी हळद टाकली, जेवढ्या प्रमाण हवे तेवढं. आणि म्हटलं मग हलवून घेऊया व्यवस्थित. कांदा चांगला चरचरीत गुलाबी रंगावर भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये वांगी टाकलीत. थोडं तिखट मीठसुद्धा टाकलं आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि एक चांगली उकळी आली की मी त्याच्यावर ताट झाकून ठेवणार, म्हणजे एक 5 ते 7 मिनिटात वांगं शिजून तयार होईल. थोडं मीठ टाकलं, कमी वाटलं म्हणून. ही कोथिंबीर टाकली थोडी. त्यानंतर आपल्या उपीटामध्ये सुद्धा इथं टाकून घेतली. आता मिस्टर आंघोळ करून आलेले आहेत, त्यांना म्हटलं आता गरम गरम उपीट खावा आणि चहा घ्या, कारण त्यांची आज मीटिंग आहे, त्यामुळे ते कोल्हापूरला जाणार आहेत. म्हटलं नाश्ता करूनच जावा. मीटिंगमध्ये कसं जेवण असतंय नसतंय, आपलं नाश्ता करून गेलेला चालतं. 3-4पर्यंत चालते. 4ला जरी आले तर तिथे जेवण नसलं तर घरात येऊन जेवतील, या हिशोबाने उपीट केलं होतंच मी. तर हा शेंगदाण्याचा कूट केला होता, ते शेवटी मी वांग्यामध्ये टाकणार आहे. मुलं काय उठायचं नाव घेणार, कारण त्यांना बरं वाटत नाही, आजारी आहेत. तोपर्यंत आपली कामं पटापट आवरून घ्यावीत. तर कूट टाकून झालेलं आहे आणि त्याच्यावरती कसं आता ताट झाकून ठेवणार आणि दोन्ही गॅस रिकामी झाली की थोडी भांडी घासून मी चपाती करायला घेणार, त्यावर झाकून ठेवणार. जे वांगं जेणेकरून एक 7 ते 8 मिनिटात शिजून रेडी होईल. इकडे उपीटसुद्धा तयार आहे. या सर्वजण उपीट खायला.
अजून तर काय लाईट आलेली नाही. धुणं पडले धुयाचं तसंच. फरशीसुद्धा आजची पुसायची राहिलेली आहे, कारण काल आजारी असल्यामुळे पाणी टाकीमध्ये सोडले नव्हतं. त्यामुळे टाकीत पाणी आहे का नाही पहिला जाऊन बघणार आणि मग धुण्याचं नियोजन करणार आणि फरशी पुसणार, कारण ऑलरेडी आत्ता वाजले आहेत 2 आणि क्लास माझा शार्प 3ला चालू होणार आहे, लाईव्ह आहे. त्यामुळे आजचा क्लास अटेंड करणं अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे तो देखील मला अटेंड करायचाच आहे. सोबतची कामंसुद्धा घरातली करायची आहेत. आता बघणार वरती जाऊन टाकीमध्ये पाणी आहे का, आणि असेल तर लगेच धुणं धुयाला काढणार. चला वरती जाऊया.
आहे काय रे? नाही पाक अरे म्हणून थांबतो बाबा. मग
टाका ते.
वरती जाऊन आले, टाकीत काहीच पाणी नाही, पूर्ण टाकी रिकामीच आहे. त्यामुळं शक्यतो आता थांबायलाच लागणार आहे. लाईट आल्याशिवाय काय पर्याय नाही. माझीच घोडचूक झाली काल टाकीत पाणी चढवलं नसल्यामुळं माझी चुकी झाली. आता ती निस्तरायला मलाच लागणार आहे. आता लाईटीची कोणत्याही परिस्थितीत वाट बघावी लागणारच आहे. लाईट आल्यानंतर टाकीतमध्ये पाणी चढवणार आणि मगच बाकीची कामं करायला चालू करणार. सो चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.